बडनेरा रेल्वे स्थानकाच्या नामकरणावरनं मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज बडनेरा रेल्वे स्टेशन असे नाव देण्यात यावे या मागणीसाठी हिंदू सूर्य प्रतिष्ठानने अनोख्या पद्धतीने आंदोलन केलंय. नव्या इमारतीवर छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव असलेला फलक लावून त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. या घटनेमुळे रेल्वे प्रशासन आणि सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. अमृत महोत्सव योजनेअंतर्गत बडनेरा रेल्वे स्थानकाचे नूतनीकरण अंतिम टप्प्यात आहे. याच पार्श्वभूमीवर हिंदू सूर्य प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज बडनेरा रेल्वे स्टेशन या नावासाठी आग्रही भूमिका घेतली आहे. प्रतिकात्मक नामकरणाद्वारे त्यांनी स्थानिक नागरिकांचा आवाज बुलंद केलाय. मात्र सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं हे आंदोलन प्रशासनासाठी धक्कादायक ठरले आहे. रेल्वे सुरक्षा दल आणि लोहमार्ग पोलिसांना या घटनेची माहिती न मिळणं ही गंभीर बाब मानली जात आहे. हिंदू सूर्य प्रतिष्ठानचे प्रदीप सोळंके यांनी या मागणीवर ठाम भूमिका मांडली आहे.
या विदर्भाचं प्रवेशद्वार म्हणजे आमच्या बडनेराचं रेल्वे जंक्शन. हे रेल्वे जंक्शन अमृत योजनेतून पंतप्रधान मोदींच्या संकल्पनेतून नूतनीकरण आणि आधुनिक होत आहे. आमच्या सर्व बडनेरा amravati जिल्ह्याच्या नागरिकांची सद्भावना होती की या नवीन रेल्वे स्टेशनला छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव देण्यात यावं. त्या अनुषंगाने आज शिवजयंतीनिमित्त आम्ही सर्व शिवप्रेमी हिंदू सूर्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून, सर्व हिंदू संघटनाच्या माध्यमातून आणि माझ्या सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी या ठिकाणी आम्ही प्रतिकात्मक या बडनेरा रेल्वे स्थानकाला नामकरण केलेलं आहे. मी माननीय खासदार अनिल बो अनिलजी बोंडे, माननीय खासदार बलवंतजी वानखडे व माजी खासदार श्रीमती नवनीतजी राणा यांना आपल्या माध्यमातून व रेलमंत्री तसेच या सर्व विभागाचे मुख्य यांना आपल्या माध्यमातून निवेदन करतो की या आमच्या लोकभावनेचा आदर ठेवून या अमृत योजनेच्या बनणाऱ्या या बडनेरा रेल्वे स्थानकाला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज यांचं नामकरण देण्यात यावे व आमच्या लोकभावनेला सद्भावनेला हात घालून आम्हाला उपकृत करावे असे आवाहन मी यावेळेस करतो. जर या भावनेविरुद्ध जर कुणी समाजकंटक उठत असेल तर हा जो आमचा सद्भावना आहे तर या आम्ही जन आंदोलन उभं करू असे मी या ठिकाणी आपणा सर्वांना आवाहन करतो.
हे आपण जे नामकरण केलेलं आहे आणि या संदर्भात आपण काही वरिष्ठांना निवेदन दिले आहेत का?
हा निवेदन पाठवण्याची प्रक्रिया चालू आहे आणि औचित्य शिवजयंतीचं होतं म्हणून आजपासून आम्ही निवेदनाची प्रक्रिया चालू आहे.
या संदर्भात आपण काही शासनाला अल्टिमेटम दिला आहे का रेल्वे प्रशासनाला?
नाही, अल्टिमेटम नाही, आमचा त्यांना सद्भावना आहे.
बडनेरा रेल्वे स्थानकाच्या नामकरणाचा मुद्दा आता अधिकच तापलेला दिसतोय. प्रशासन यावर काय भूमिका घेणार आहे आणि सुरक्षेच्या बाबतीत काय पावलं उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे.